मराठी भाषा विभाग, महाराष्ट्र शासन व महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ, मुंबई यांच्या अनुदानातून आत्मनिर्धार फाउंडेशन, निंबळक, अहिल्यानगरद्वारा आयोजित स्वातंत्र्यसैनिक सेनापती बापट साहित्य संमेलन 2025, दिनांक 8 आणि 9 नोव्हेंबर 2025. संमेलनाध्यक्ष श्री इंद्रजित भालेराव, लेखक, कवी. स्वागताध्यक्ष श्री सचिन जाधव, अध्यक्ष, संवेदना फाउंडेशन. स्वागतोत्सुक राजेंद्र चोभे पाटील, लेखक, अध्यक्ष, निमंत्रण समिती. रामदास कोतकर, लेखक, समन्वयक. हरिभक्त परायण सिद्धिनाथ मेटे, लेखक, कार्याध्यक्ष, संयोजन समिती. स्वाती पाटील, कवयित्री, सहसमन्वयक. सचिन मोहन चोभे, लेखक, अध्यक्ष, संयोजन समिती. महादेव गवळी, उद्योजक, अध्यक्ष, आत्मनिर्धार फाउंडेशन. ग्रंथफेरी शनिवार दिनांक 8 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 8:30 वाजता. शुभहस्ते बेबीताई गायकवाड. कविवर्य मंगेश पाडगावकर मराठी भाषा संवर्धन पुरस्कार प्राप्त. प्रमुख उपस्थिती श्रीमती प्रियंका लामखडे, सरपंच निंबळक, श्रीमती सविता जपकर, सरपंच नेप्ती, श्रीमती छाया गेरंगे, सरपंच इसळक. दिवंगत साहित्य रसिक संतोष शिंदे ग्रंथदालन ग्रंथ प्रदर्शन उद्घाटन शनिवार दिनांक 8 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 9:30 वाजता. शुभहस्ते श्री जवाहर मुथा, ज्येष्ठ लेखक. प्रमुख उपस्थिती श्री आनंद शितोळे, विचारवंत, श्री शरदकुमार मेढे, मुख्याध्यापक, श्रीमती संगीता जाजगे, मुख्याध्यापिका. दिवंगत साहित्यिक मुबारक तांबोळी विचारमंच लोकगीते सादरीकरण शनिवार दिनांक 8 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 9:45 ते 10:15. अध्यक्ष श्री राजेंद्र फंड, प्रसिद्धी प्रमुख, शब्दगंध साहित्यिक परिषद. प्रमुख उपस्थिती श्रीमती संध्याताई मेढे, साहित्य रसिक, आयुष्यमान विलास साठे, सेवानिवृत्त मुख्याध्यापक, श्री पोपटराव ढगे, सरपंच हिंगणगाव. उद्घाटन समारंभ शनिवार दिनांक 8 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 10:15 ते दुपारी 1. प्रमुख पाहुणे प्राचार्य राम शिंदे, सभापती, विधान परिषद, महाराष्ट्र राज्य. श्री राधाकृष्ण विखे पाटील, पालकमंत्री, अहिल्यानगर जिल्हा. संमेलनाध्यक्ष श्री इंद्रजित भालेराव, लेखक, कवी. उद्घाटक श्रीमती माहेश्वरी गावित, प्राचार्य, प्रेमराज सारडा महाविद्यालय. स्वागताध्यक्ष श्री सचिन जाधव, अध्यक्ष, संवेदना फाउंडेशन. डॉक्टर BG Shekhar Patil, सदस्य, साहित्य आणि संस्कृती मंडळ. प्राचार्य डॉक्टर राजेश गायकवाड, सदस्य, साहित्य आणि संस्कृती मंडळ. डॉक्टर बापूसाहेब कांडेकर, हृदयरोग तज्ज्ञ, एशियन नोबेल हॉस्पिटल. प्राचार्य भानुदास बेरड, लेखक. श्री अशोक गाडेकर, ग्रंथालय अधिकारी, महाराष्ट्र राज्य. डॉक्टर लक्ष्मीकांत येळवंडे, विभाग प्रमुख, न्यू आर्ट्स कॉलेज.
दिवंगत साहित्यिक ॲडव्होकेट योगेश गेरंगे कवी मंच निमंत्रितांचे काव्यसंमेलन शनिवार दिनांक 8 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 5:30 ते रात्री 9. अध्यक्ष डॉक्टर कैलास दौंड, लेखक कवी. प्रमुख उपस्थिती श्री संग्राम जगताप, आमदार नगर शहर, श्री काशीनाथ दाते, आमदार पारनेर, श्री विक्रमसिंग पाचपुते, आमदार श्रीगोंदा, श्री चंद्रकांत पालवे, जिल्हा प्रतिनिधी मसाप, श्रीमती शर्मिला गोसावी, कवयित्री, प्राचार्य शशिकांत शिंदे, कवी, श्री संपत बारसकर, अध्यक्ष संघर्ष प्रतिष्ठान, श्री किशोर मरकड, अध्यक्ष मसाप नगर, श्री जयंत येलुलकर, कार्यवाह मसाप सावेडी, श्री सुभाष सोनवणे, कवी, श्री संजय बोरुडे, कवी, प्राचार्य YR Kharde, Chhatrapati engineer college Nepti, प्राचार्य डॉक्टर रवींद्र चोबे, माजी सिनेट सदस्य, प्राचार्य अंकुश दराडे, महाराष्ट्र ज्युनियर कॉलेज, प्राचार्य लक्ष्मण मतकर, टाकळी ढोकेश्वर पारनेर. स्थळ सुखकर्ता लॉन्स व मंगल कार्यालय, दया पवार साहित्य नगरी, नेप्ती बायपास चौकाजवळ, नगर कल्याण रोड, अहिल्यानगर.